असेल तर ज्यामुळे आंदोलन सुरू झाले हे तुम्ही समजून घ्या. ज्या व्यक्तीच्या भावनेमुळे आंदोलन करणं भाग पडलंय. आमचे सगळे कार्यकर्ते बंधू त्यांना त्यांनी ज्या उद्देशानं आत्मक्लेश आणि अन्नाचा त्याग केलेला आहे आणि स्वतःला क्लेश करून घ्यायची भूमिका घेऊन आमरण उपोषणासाठी ते इथं स्थानापन्न झालेले आहेत. तर मी एकच म्हणेन की आता सगळे उपाय थकलेले आहेत. निवेदनं झाली या सर्वांच्या वतीनं कोल्हापूर शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्ष, संघटना आणि सर्व तमाम जनतेच्या वतीनं सरकारला आंदोलनाच्या शुभारंभाच्या निमित्ताने इशारा देऊ इच्छितो. अन्यथा सुरुवातीला शहरामध्ये असणारे सर्व शासकीय कार्यालय, महानगरपालिकेच्या कार्यालय निलाव पद्धतीनं पैसे घेऊन भरा. मुख्यमंत्र्यापासून इतर सर्व खात्यांचे मंत्री निलाव पद्धतीने
उपोषणासाठी या ठिकाणी उपोषण करते आज या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्याचबरोबर यासाठी पाठिंबा देणारे
अरे एवढा काय बास खाली गेला. Roll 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 roll.
शाहींच्या हातामध्ये लोक सापडले अशी लोकशाही आता या देशामध्ये आहे. 2.5 वर्ष आम्ही ह्या टोलच्या विरुद्ध भांडतोय. 2.5 वर्षामध्ये विद्यमान गांधी आमच्या उपयोगाला आले नाहीत, म्हणून पुन्हा आम्ही महात्मा गांधीकडे गेलोय. आजपासून ह्या आंदोलनाचा शेवटचा टप्पा चालू आहे. 7पेक्षा जास्त माणसं अमरण उपोषणाला बसले. टोल आम्ही 100% घालणार आहे. किमान टोल गेला नाही तर या महाराष्ट्रात या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारला आम्ही 100% हे आंदोलन घालवेल असा आम्हाला आत्मविश्वास आहे. जीव गेला तर बेहतर, पण आता पाठीमागं आम्ही बघणार नाही. पाठीमाग माघारीचे आम्ही दोर कापलेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये टोल रद्द झाल्याशिवाय हे आंदोलन आता संपत नाही.
गेले 3 ते 4 वर्ष या रस्ते विकल्प विरोधात आम्ही लढा देत आहोत. अनेक कागदपत्र पुरावे दिले, अनेक न्यायालयीन लढा लढलो, अनेक ज्या त्या वेगवेगळ्या प्राधिकरणाकडे सरकारी अधिकारी असो, कलेक्टर असो, यांच्याकडे आम्ही जे सत्य कागदपत्र आहे ते दाखवले. पण भ्रष्टाचारानं बरबडलेल्या या महाराष्ट्र शासनापासून कोल्हापूर महानगरपालिकेतले सगळे अधिकारी हे भ्रष्टाचाराच्या साखळीत अडकलेले आहेत आणि या कोल्हापूरच्या जनतेला वेठीस धरलेला आहे. आम्ही आता सगळे पुरावे दिले, शासनाला विनंती केली, रस्त्यावर उतरलो, आंदोलनं केली, परंतु न्याय काय मिळेना. जेव्हा न्याय विलाज असतो, आम्ही आमरण उपोषणाला आज बसलो आहोत. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आमचं उपोषण चालूच राहणार. उद्या जीव गेला तरी बेहतर, पण या कोल्हापूर जनतेला जरी वेठीस धरलेला आहे यातून सोडण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू.